निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
कशा कशा पद्धतीने मागच्या वेळेलाही त्या ठिकाणी मतदान झालं होतं. मी आजच की का आज सकाळीच एक व्हिडिओ बघितला, त्यामध्ये ग्रामस्थ सांगतायत की जेवढे इथे लोक बसलेत त्यांचे आधार कार्ड चेक करा, हे बाहेरून आणून माणसं बसवलेली होती. मला वाटतं की लोकांनी महायुतीला दिलेला कौल, लोकांनी महायुतीला दिलेलं भरभरून यश हे अजूनही महाविकास आघाडीच्या नेत्यांना पचनी पडलेलं नाही. त्या धक्क्यातून, त्या शॉकमधून ते बाहेर आलेले नाहीत. ही वस्तुस्थिती त्यांनी स्वीकारायला पाहिजे की लोकांनी कट कारस्थानाला नाही तर लोकांनी विकासाला मतं दिली, लोकांनी प्रगतीला मतं दिली आणि त्याचीच परिणिती आपण बघितली की महायुतीचं सरकार हे भरघोस मतांनी त्या ठिकाणी महाराष्ट्रात पुन्हा एकदा आलंय. परंतु महाविकास आघाडीच्या नेत्यांना ते अजूनही पचनी पडत नाहीये. मला पुढे जाऊन हेही सांगायचंय की महाराष्ट्रातल्या जनतेने यांची कूटनीती इतकी ओळखली की विरोधी पक्ष नेते पदही यांना मिळू नये इतकी यांची संख्या घटवायचं काम आम्ही नाही, महाराष्ट्रातल्या जनतेने केलंय. यावरून तरी त्यांनी कट कारस्थानं, कुंभांड रचण्यामध्ये जी वर्ष वाया घालवली तीच 2.5 वर्ष आम्ही प्रगतीसाठी आणि राज्यातल्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्यासाठी, त्यांच्या आयुष्यामध्ये आनंद देण्यासाठी घालवली आणि त्याची परिणिती अशी झाली की भरघोस मतांनी महायुतीला आज यश मिळतंय. आम्हाला आमच्या जबाबदारींची पूर्ण जाणीव आहे. त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी, महाराष्ट्राला पुढे नेण्यासाठी महायुतीचं सरकार काम करेल. Thank you.